दौंड रोड इंदिरानगर येथे मनपा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांच्या पाठपुराव्यातून जिल्हा परिषद शाळा खोल्या कामाचं भूमिपूजन संपन्न. आजचा विद्यार्थी हा उद्याच्या भारताचं उज्ज्वल भविष्य, आमदार संग्राम जगताप. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण व सुविधा मिळाव्यात यासाठीचं काम केलं जात असून दौंड रोडवरील इंदिरानगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला सुसज्ज अशी इमारत बांधून दिली जात असून त्याचा पाठपुरावा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी केलाय. आजचा विद्यार्थी उद्याच्या भारताचं उज्ज्वल भविष्य असून या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थी टिकणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कुटुंबातील मुले ही महानगरपालिका व जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण घेत असतात. या ठिकाणी शिक्षक वर्ग चांगला विद्यार्थी घडवण्याचं काम करतायत. शहराच्या विकास कामाबरोबरच क्रीडा, शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक चळवळ यामध्ये देखील काम केलं जात आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. दौंड रोड इंदिरानगर येथे मनपा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांच्या पाठपुराव्यातून जिल्हा परिषद शाळा खोल्या कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी सभापती मनोज कोतकर आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनपा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर म्हणाले की इंदिरानगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळा खोल्या अक्षरशः नादुरुस्त झाल्या होत्या. विद्यार्थी, शिक्षक आपला जीव मुठीत धरून शिक्षण घेत होते. जिल्हा परिषद प्रशासन व महापालिका प्रशासन यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला, मात्र या दोन्ही संस्था एकमेकांच्या अंगावर ढकलत होते. शाळा खोल्यांची तर गरज होती. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी तातडीनं निधी उपलब्ध करून दिला असून कामाला सुरुवात झाली आहे. या भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपीचा मार्गी लागणार आहे. सुसज्ज अशी इमारत उभी राहील. सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण घेता येईल. गेल्या पाच वर्षांमध्ये महापालिकेच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काम केलंय. या माध्यमातून नागरिकांचा देखील विश्वास संपादन करू शकलोय. प्रभागामध्ये चांगलं काम उभं राहिल्याचं समाधान मिळत आहे. गेल्या दोन वर्षापासून महापालिकेवर प्रशासन आलं असलं तरी नागरिकांना नगरसेवकाची उणीव जाणवू दिली नाही, असंही ते म्हणाले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
शाळा झाली होती आणि त्यासाठी वेळोवेळी आपण महानगरपालिकेत पाठपुरावा केला. महानगरपालिकेत गेलं का महानगरपालिकेची सांगायची का ती जागा फक्त आपली आहे, शाळा झेडपीची आहे आणि नक्कीच ती शाळा झेडपीची आहे आणि जागा महानगरपालिकेची आहे. आम्ही झेडपीकडे देखील अनेक वेळेस पाठपुरावा केला की ही शाळा आपण या ठिकाणी आम्हाला दुरुस्त करून द्या, तर झेडपी सांगायची का ती जागा महानगरपालिकेची आणि शाळा फक्त झेडपीची. आणि त्यासाठी देखील झेडपीला सांगितलं का शाळा तुम्ही महानगरपालिकेकडे वर्ग करा, महानगरपालिकेला सांगितलं का आपली जागा झे झेडपीकडे वर्ग करा, पण त्या ठिकाणी ती काय झालं नाही. आणि बराच दिवस त्याचा पाठपुरावा करून करून शेवटी आम्ही थकलो आणि शेवटी आता सा आपण कायम साध्या डॉक्टरकडे जातो, साध्या डॉक्टरकडे गेल्यानंतर काय फरक पडत नाही. मी म्हणलं आता आपण एम डीकडे गेलं पाहिजे, कारण एम डी डॉक्टरनी जर तपासलं तर नक्कीच त्या ठिकाणी गुण येतो. मग हा सगळा सर्व विषय आपण माननीय आमदार संग्रामभैया जगताप साहेबांच्या कानावरती घातला. म्हणजे या प शाळेची जी परिस्थिती जर आतमधून जर पाहिली तर असं वाटायचं का निंबोडीसारखं प्रकरण या ठिकाणी घडतं की काय, असं अनेक वेळेस जाणवायचं. आणि वेळोवेळी या ठिकाणी आम्ही त्या शाळेसाठी पाठपुरावा केला, पण यश आलं नाही. आणि आमदार साहेबांकडे फक्त दोनच वेळेस सांगितलं की साहेब आता आम्हाला ती शाळा तुम्हाला बांधून द्यावं लागेल. त्यांनी सांगितलं ठीक आहे, काही काळजी करू नका, आपण त्यात लक्ष घालू. आणि लक्ष घातल्यानंतर जवळजवळ चार म्हणजे पूर्ण शाळाच या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया जगताप साहेबांच्या माध्यमातून मंजूर झाली. लवकरच म्हणजे दोन तीन दिवसात या ठिकाणी शाळेच्या कामाला सुरुवात होईल. आणि ही शाळा पूर्ण झाल्यानंतर जी जुनी शाळा आहे ती आपण पूर्ण पाडणार आहोत, कारण की ती पाडली का तिथलं सगळं ग-, तिच्या जागेचा उपयोग आपल्याला ग्राउंडसाठी होणार आहे. मी इंदिरानगर परिसराच्या वतीनं, विद्या विद्यानगर परिसराच्या वतीनं, हनुमाननगर परिसराच्या वतीनं, दौंड रोड परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं माननीय आमदार साहेबांचे मनापासून आभार मानतो. मोहिते काका, जर शाळा जर पाहिली तर अजून एवढा मोठा भेगा पडलाय का त्या भेगा आपण पाहिलं एकदा पाहिलं तर भीती वाटती. ते हे छोटे छोटे मुलं रोज त्या ठिकाणी बसतात, त्या ठिकाणी जे शिक्षक आहेत ते त्यांनी देखील अनेक वेळेस पाठपुरावा केला. अनेक जण या ठिकाणी बदली होऊन गेले, पण या ठिकाणी काही शाळा झाली नाही. आणि ही सर्व गोष्टी आमदार साहेबांच्या आम्ही लक्षात आणून दिले. एक दिवस तिथले सगळे फोटो मी आमदार साहेबांना दाखवले आणि दाखवल्यानंतर त्यांनी लगेच निर्णय घेतला का कोणत्या परिस्थितीत आपल्याला इंदिरानगरची शाळा त्या ठिकाणी करायची, आणि आज तिला योग आला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व इंदिरानगर परिसरातील नागरिकांच्या वतीनं माननीय आमदार साहेबांचे मनापासून आभार मानतो की आपण एवढी मोठी शाळा आमच्या सा-, परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली. आतापर्यंत ही शाळा फक्त चौथीपर्यंत होती आणि आज आपण जे वर्ग खोल्या चार मंजूर करून दिल्या, त्यामुळं हिच्या जून महिन्यामध्ये लगेच पाचवीचा वर्ग देखील या ठिकाणी सुरू होत आहे. आणि असे एक एक वाढता क्रम पाचवी ते सा पुढं हेच पाचवीचे मुलं सहावीला याच ठिकाणी जातील अशी या ठिकाणी मी आमदार साहेबांच्या वती सगळ्या नागरिकांना ग्वाही देतो आणि थांबतो.